राघव बोलतो, परी चल घरी जाऊयात. तसं परीच्या पोटात भीतीने गोळा येतो. ती तोंडातल्या तोंडात पुटपुटते, घरी? तिच्या मनात चालू होतं, माझ्यामुळे नेहाच्या आयुष्यात सागर आला. आज नेहाची जी अवस्था असेल ती फक्त माझ्यामुळेच. माझा बदला घेण्यासाठी त्या सागरने नेहाच्या आयुष्याची वाट लावली. परी घाबरून खाटवरून उठत नव्हती आणि तिला विचारात हरवलेलं पाहून राघव बोलतो, परी काय झालं? त्याच्या आवाजाने ती भानावर येत नाही, काही नाही बोलते. चल निघूयात, तो बोलतो. ती त्याच्याकडे पाहून अहो अडखळत बोलते आणि डोळ्यातून अश्रू वाहू लागतात तिच्या. तो घरी जाण्यासाठी उठलेला असतो. तो पुन्हा तिच्याजवळ बसतो आणि बोलतो, आज खूप घाबरलो होतो मी तुझ्या काळजीने परी. तो तिचा हात हातात घेत बोलतो, परी तू आहेस म्हणून मी आहे. माझ्यासाठी माझं आयुष्य, माझं जग, माझं सर्वस्व परी तूच आहेस. तू माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहेस. मी तुला कधीच काही होऊ देणार नाही. तुला जितक्या वेदना झाल्या त्याहीपेक्षा जास्त वेदना आणि त्रास मी त्या लोकांना देईन. जिवंतपणी नरकयातना त्यांना भोगाव्या लागतील. त्यांनी तुला हर्ट करून खूप मोठी चूक केली. आता तिच्या मनात काय चालू आहे ते ओळखून राघव बोलतो तिला, तू माझ्यासोबत नसशील तर मी जिवंतपणीच मरून जाईल परी. प्लीज आता काहीच विचार न करता माझ्यासोबत घरी चल. प्लीज माझ्यासाठी. तशी परी राघवच्या मिठीत शिरते आणि थोड्याच वेळात ते दोघे घरी जाण्यासाठी निघतात. चार्ली पोलीस स्टेशनवरून राघवच्या अगोदरच घरी पोहोचलेला. तो शेखर आणि शालिनी यांना दिवसभरात घडलेली सर्व हकीकत सांगत होता. चार्ली जे काही त्यांना सांगतो ते ऐकून शालिनी शेखर चाट होतात. तेवढ्यात तिथे राघव परी पोहोचतात. शालिनी परीला जवळ कवटाळून घेतात बोलतात, आज पुनर्जन्म झालाय बाळा तुझा. मरणाच्या दारातून परत आलीस तू. आता मी देवाकडे तुझ्यासाठी कायम एकच मागणं मागेल, इथून पुढे तुझं आयुष्य सुखात जाऊ देत. तुला झाल्या तेवढ्या यातना पुरे झाल्या. आता बस कर. देवा थांबव आता तुला दुःख देणं. बोलून शालिनी परीच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवतात. शेखर बोलतात, सुनबाई काळजी घेत जा स्वतःची. जा आता रूममध्ये जाऊन आराम करा. राघव तिथे चार्लीसोबत बोलत असतो. शेखरही असतात. शालिनी परीला तिच्या बेडरूममध्ये सोडतात. नेहा दार उघडत नाही या विषयावर ते सगळे बोलत होते. नेहाची काळजी करत होते. शेखर यांनी खूप आवाज दिले नेहाला तरी तिने दार उघडलं नव्हतं. मला कोणाशीच काही बोलायचं नाही एवढंच बोलत होती ती. तेही दाराआडून. सकाळपासून काहीच खाल्लं-पिल्लं नाही तिने. शेखर काळजीने बोलत असतात तसा राघव नेहाच्या रूममध्ये जाण्यासाठी वळतो. शेखर आवाज देतात राघवला. राघव, नको जाऊस. काही फायदा नाही होणार. तुझ्या मॉमनी आणि मी खूप प्रयत्न करून पाहिलेत, ती नाही दार उघडत. तो मागे त्यांच्याकडे न पाहताच बोलतो, मी पाहतो प्रयत्न करून. आणि सरळ नेहाच्या रूमकडे निघून जातो. नेहा, नेहा तिच्या रूमच्या दारावर टकटक करून आवाज देतो तशी नेहा भाईचा आवाज ऐकून घाबरते. ती लगेच दार उघडते. तिने स्वतःला खूप त्रास करून घेतलेला असतो, तिचा चेहरा पाहून कळतं त्याला.
तिचं.
खूप वाईट वाटतं राघवला. त्याचं मन हेलावून जातं. तोच पुढे होऊन तिला मिठीत कवटाळतो. नेहा, तू टेन्शन घेऊ नकोस. स्वतःला त्रास करून घेऊ नकोस त्या नीच माणसासाठी. आम्ही आहोत तुझ्यासोबत सगळे. त्याचा विचार मनातून काढून टाक बाळा. मला माझी पूर्वीची चुळबुळी नेहा हवी आहे. मॉम डॅड खूप टेन्शनमध्ये आहेत. त्यांना खूप त्रास झालाय. त्यामुळे असं पुन्हा नको वागूस. आणि काही प्रॉब्लेम असेल तुला तर आमच्याशी शेअर करत जा. जा पटकन फ्रेश हो आणि जेवणासाठी खाली ये. शहाण्या मुलीसारखी वाग. संकटं येत राहतात पण त्याच्यावर मात करून पुढे जाता आलं पाहिजे नेहा. खचून जाऊ नकोस, पुन्हा धैर्याने उभी राहा. तो तिच्यावर न रागावता तिला धीर देत होता. तिच्या लग्नाची गोष्ट ऐकून तो तिच्याशी बोलत नव्हता, पण आता तो तिच्याशी बोलून प्रेमाने तिला धीरही देत होता. आता राघव बेडरूममध्ये येतो. ती नसते रूममध्ये. मग तो वॉशरूमजवळ जातो. पाहतो तर दरवाजा बंद असतो. वॉशरूमच्या दरवाजावर थाप मारणार असतो तो, पण तो हात मागे घेतो. आतून पाण्याचा आवाज त्याच्या कानावर पडतो म्हणून ती आंघोळ करत असावी समजून तो बेडवर येऊन बसतो. काही वेळाने ती फ्रेश होऊन येते. ती आरशाजवळ उभी राहून केस पुसत असते. तो बेडवर बसलेला आणि तिच्या प्रत्येक हालचाली एकसारख्या न्याहाळत होता. आता न राहून तो उठतो आणि तिच्याजवळ जातो. परी आवाज देतो तशी ती वळून त्याच्याकडे पाहते. तो तिच्या एकदम जवळ जाऊन उभा राहतो. त्यांच्यात आता तसूभरही अंतर नव्हतं. खूप जवळ होती ती त्याच्या हृदयाच्या. तिच्या जवळ असल्याने त्याला एक वेगळीच फिलिंग येत होती. त्याने हळूच तिच्या कपाळावर ओठ टेकवले. परी, मी तुला माझ्या नजरेआड कधीच होऊ देणार नाही असं म्हणून त्याने तिला मिठीत ओढलं. कडकडून बिलगला आणि समाधानाने डोळे बंद केले. काही वेळाने तो तिला उचलतो आणि बेडवर ठेवतो.
तिचे ओले मोकळे केस तिच्या चेहऱ्यावर आले होते ते तो हळूवार कानामागे सारतो. I love you परी बोलून तो तिच्या बोलण्याची वाट पाहत असतो. ती बोलेल त्याला लव्ह you to म्हणून. पण नाही बोलली ती. त्याच्याकडे न पाहता खालीच पाहत असते. तो तिची हनुवटी पकडून तिचा चेहरा थोडा वर करतो तसे ती डोळे बंद करते. परी, तू नाही करत का माझ्यावर प्रेम? मी तुला I love you म्हटलं, तू नाही काहीच बोललीस. नाही आवडत का मी तुला? तिला खरं तर तो पहिल्यापासूनच खूप आवडत असतो. पण तिच्या तोंडातून शब्द फुटत नव्हते. तो दुसऱ्यांदा तिच्यासमोर त्याचं तिच्यावरचं प्रेम व्यक्त करत होता I love you बोलून. पण ती एक होती, काहीच बोलत नव्हती त्याच्याशी. त्याला वाईट वाटतं आणि तिचा थोडा रागही येतो. तो तिच्या समोरून जाण्यासाठी उठत असतो तर ती त्याचा पटकन हात पकडते. तसा तो तिच्याकडे पाहतो. ती ब्लश करत असते. अहो, रागवलात? ती हळूवार विचारते. तिचे गाल लाजून गुलाबी झालेले पाहत होता तो. तो बोलतो, रागवू नको तर काय करू? माझी बायको माझ्यावर प्रेमच नाही करत. मीच वेडा आहे. वेड्यासारखं बायकोवर प्रेम करतो. अहो, कोण म्हटलं तुम्हाला असं? मी तुमच्यावर प्रेम नाही करत. तसा तो लगेच तिच्याकडे एकटक पाहत तिच्या चेहऱ्यावरचे भाव टिपत बोलतो, करतेस का मग? ती पटकन बोलते, खूप करते. नंतर त्याच्याकडे पाहून मी पटकन काय बोलली त्यावरच ती लाजते. तो मात्र खूप एन्जॉय करत होता तो क्षण. परी, खूप प्रेम करतेस ना माझ्यावर? तसं ती तुटकपणे, नाही म्हणजे मला असं बोलायचं होतं, खूप नाही पण करते मी प्रेम तुमच्यावर. ओ, म्हणजे तू प्रेम करतेस, फक्त खूप नाही करत. तो तिच्या नजरेत पाहत तिची फिरकी घेत म्हणाला. ती कसंतरी तोंड करत अं हां म्हणाली. तो तसाच पुढे सरकत त्याचा चेहरा तिच्या चेहऱ्याजवळ नेत तो त्याचे ओठ तिच्या ओठांवर टेकवणारच असतो तर ती तोंड फिरवते आणि त्याचे ओठ तिच्या गालावर टेकले जातात. तसं परीला हसू येतं. ती तिच्या तोंडावर हात ठेवून त्याच्यावर थोडं मोठ्याने त्याच्याकडे पाहून हसू लागते. दिवसभर खूपच त्रास झाला होता तिला त्या नीच नालायक लोकांमुळे. पण आता तिच्या चेहऱ्यावरचं निखळ हसू पाहून त्याला छान वाटलं. त्याच्यासोबत ती खुश आहे याचं समाधान वाटलं त्याला. ती त्याच्यावर हसते म्हणून त्याला राग आलाय असं तो मुद्दाम तिला दाखवत तिचा चेहरा दोन हातात पकडून त्याच्या चेहऱ्याजवळ आणतो. तशी ती घाबरून चेहरा गंभीर करते. तिला तो खरंच रागवलाय असं वाटतं. ती हळूच घाबरत अहो बोलते. तसा तो किती घाबरतेस बोलून मोठ्याने हसतो. ती पटकन त्याच्याकडे पाठ करून गाल फुगवून रुसून बसते. तेवढ्यात मेड दरवाजावर टकटक करते. बाहेरूनच बोलते, सर डिनरसाठी खाली बोलवलंय तुम्हाला बोलून निघून जाते ती.
तो परी चल खाली जाऊयात जेवायला बोलतो. परी त्याच्याकडे पाहत नाही आणि काही बोलतही नाही. तो चक्क तिच्यासमोर गुडघ्यावर बसून कान पकडून क्यूट फेस करून सॉरी बोलतो. त्याला तसं पाहून ती पटकन उठून त्याला उभं करते आणि त्याच्या मिठीत शिरते. I am sorry, मी पहिलं हसली तुम्हाला. तो बोलतो, I am sorry, मी पहिलं चिडवलं तुला. ती बोलते, मी सॉरी. तो बोलतो, मी सॉरी. असंच बराच वेळ चालू होतं त्या दोघांचं. नंतर ते दोघे एकमेकांकडे पाहून मोठ्याने हसतात. आता डिनरसाठी खाली निघून येतात. नेहा डायनिंग टेबलवर जेवत होती. तिचा उतरलेला चेहरा पाहून परीला मनातून तिच्यासाठी वाईट वाटलं. ती नेहा शेजारी बसली. तिला बोलायचं होतं नेहाच्यात. परी काही बोलणार तर अगोदरच नेहा बोलते, वहिनी सॉरी. तुला सागरने किडनॅप केलं ना? माझ्यामुळे तुला खूप त्रास झाला. वहिनी, मी सागरसोबत लग्न केलंच नसतं तर तो आपल्या घरापर्यंत पोहोचलाच नसता. सागरच्या वागण्याचा दोष परी स्वतःला देत होती आणि इकडे वहिनीला सागरने किडनॅप केलं त्याचा दोष नेहा तिच्यावर ओढून घेत होती. परी बोलते, नेहा शांत हो. तुझ्यामुळे काही नाही झालं बाळा. जे काही झालं ते सर्व त्या सागरच्या नीचपणाने झालं. मी विसरले सगळं. प्लीज नेहा, तूही विसर सगळं. राघव बोलतो, नेहा, परी बरोबर बोलत आहे. काही गोष्टी विसरलेल्याच बऱ्या असतात. त्या आठवत बसलीस तर खूप त्रास होईल तुला. आम्ही सर्व आहोत नेहा तुझ्यासोबत. इथून पुढे अजिबात रडायचं नाहीस तू. तशी ती शांत होते. जेवण झाल्यावर परी रूममध्ये निघून आली. तो बराच वेळ चार्लीसोबत बोलत बसलेला. तिला त्याची सवय झालेली त्यामुळे तिला झोप येत नव्हती. ती सोफ्यावर पुस्तक वाचत बसलेली. तो कॉलवर बोलतच रूममध्ये येतो. आल्या आल्या त्याची नजर तिच्यावर पडते. तो तिच्याकडे पाहतच राहतो. खूप शांतता होती तिच्या गोऱ्या नितळ चेहऱ्यावर. समोरचा हॅलो हॅलो करतो तेव्हा तो कॉलवर बोलू लागतो. पण लगेच कॉल कट करतो. तो ती सोफ्यावर बसलेली असते तिच्या हातातील पुस्तक बाजूला करून तिच्या मांडीवर डोकं ठेवून झोपतो. त्यामुळे तिच्या अंगावर सर्रकन काटा येतो. अहो असे का झोपलात? बेडवर झोपा ना. तू का इथे बसलेस? म्हणून मी इथे झोपलो. तुला पाहत. तो गालात हसत बोलला आणि तिने चमकून त्याच्याकडे पाहिलं. तो तिलाच बघत होता. ती गडबडून असं झोपायचं का? रात्रभर आपण इथे बोलते. तो नाही परी. पण थोडा वेळ प्लीज झोपू दे ना मला. तो तिच्या डोळ्यात बघत बोलत होता आणि परी लाजून शरमेने चूर झाली. नकळत त्याच्या स्पर्शाने तिचे हार्टबीट्स वाढले. त्याच्या नजरेने ती लाजून उगीच इकडे तिकडे बघू लागली. तो बोलतो, मला वाटतं असंच तुझ्या मांडीवर डोकं ठेवून तुझा मखमली चेहरा पाहत राहावा. तो खूप प्रेमाने बोलत होता आणि तिचे गाल लाजून खूप गुलाबी होत होते. तिला काय आणि कशी रिॲक्शन द्यावी तेच कळत नव्हतं. तिला त्याचं प्रेम हवं हवं वाटत होतं आणि त्याच्या मनातही त्याच भावना होत्या.
त्याची नजर, त्याचे शब्द, त्यामुळे ती त्याच्या प्रेमात आणखी खोलवर बुडत चाललेली. तिच्या पोटात आता फुलपाखरं उडू लागलेली. ती लाजत बोलते, तुम्ही खूप हँडसम आहात आणि मी. ती पुढे काय बोलणार तर तो अगोदरच बोलतो, तू ब्युटीफुल. ती तिचे हात हळूवार त्याच्या केसातून फिरवत बोलते, का सुंदर वाटते मी तुम्हाला? तो त्याचा हात तिच्या चेहऱ्यावर हळूवार फिरवत बोलतो, तू सुंदर आहेस तर का हा प्रश्न कशाला विचारतेस मला? हा पण काय आवडतं माझ्यात? ती त्याला अडखळत विचारते. तो तिच्या गालाला हात लावत बोलतो, तुझे हे नाजूक गुलाबी गाल. बोलताना तो तिच्यावरची नजर तसूभरही हटवत नव्हता. आता तो पटकन उठून तिच्या समोर बसतो आणि तिची हनुवटी वर करतो. ती त्याच्याकडे पाहते. त्याच्या नजरेत खूप भाव होते, प्रेमाचे भाव होते ते. ते पाहून तिच्या काळजात धडधड होऊ लागते. तो त्याची कातील नजर तिच्यावरून फिरवत बोलतो, परी, मला तू खूप आवडतेस. तुझे गोल्डन लांब दाट केस, तुझे गुलाबी गाल, तुझे लाल ओठ, तुझा गोरा रंग आणि तुझा कमनीय बांधा. तशी ती शरमेने त्याच्यापासून वळते. तो तिला स्वतःकडे करत तिच्या केसांच्या बटा कानामागे टाकतो. त्याच्या बोटांच्या स्पर्शाने तिच्या पोटात वीज सळसळते. ती श्वास रोखून त्याचं बोलणं ऐकत होती. त्याने हलकेच त्याची बोटं गालावरून ओठांवर आणली. त्यामुळे तिने डोळे मिटले. Pari, kiss me, I like your lips. तो तिच्या कानाजवळ हळूवार आवाजात बोलला. आता त्याचा गरम श्वास तिला तिच्या कानावर जाणवत होता. तिचं सर्वांग थरथरलं. तिने तिचं शरीर आकसून घेतलं. तो तिच्याकडे सिडक्टिव्ह नजरेने पाहत होता. ती पटकन सोफ्यावरून उठली तसं त्याने मागून तिला जवळ घेतलं. तो तिच्या कॉलर बोनवरून हलकेच हात फिरवू लागला. तिची धडधड कमालीची वाढली. त्याने तसाच त्याचा हात खाली घेतला. आता मात्र तिला सहन नाही झालं. ती पटकन मागे वळली आणि त्याच्या मिठीत शिरली. बस. ती त्याच्या शर्टची वरची दोन बटन्स उघडी होती तिथे तोंड लपवून बोलली. तो गालात हसला आणि त्याचे हात त्याने तिच्याभोवती गुंफले आणि तिला घट्ट मिठीत घेतलं. परी. त्याने हाक मारली पण ती त्याच्या मिठीत भान हरपून हरवली होती. तिच्या श्वासाची वाढलेली गती त्याला जाणवत होती. ती काहीच बोलली नाही म्हणून त्याने तिच्या खांद्यांना पकडून थोडं स्वतःपासून दूर केलं. लाजेने तिला त्याच्याकडे पाहायला होत नव्हतं. त्याने तिची हनुवटी पकडून तिचा चेहरा वर केला. तिने डोळे अगोदरच मिटलेले होते. तिच्या गोऱ्या पण नाजूक चेहऱ्यावर झुकलेल्या तिच्या दाट झालरसारख्या पापण्या पाहून त्याने क्षणात त्याचे ओठ टेकवले. तेव्हाच तिने तिच्या हातात त्याचा शर्ट गच्च पकडला. तो तसेच त्याचे ओठ खाली तिच्या नाकावरून ओठांवर आणू लागला आणि त्याच वेळी ती त्याच्यापासून बाजूला झाली. त्याची नजर तिच्यावरून हटत नव्हती. हटवणारही नव्हता तो तिच्यावरची त्याची नजर.
त्याला तर हा क्षण कधी संपूच नये असंच वाटत होतं. तिच्या मखमली देहाचा स्पर्श असाच अनुभवत राहावा असं वाटत होतं त्याला. तिला पण त्याचा सहवास, त्याच्या शरीराचा स्पर्श हवाहवासा वाटत होता. पण शरमेने लाजून चूरचूर होत होती ती. तो तिला मागून मिठीत घेतो तसे ती डोळे बंद करते. त्याचे हात आता तिच्या कमरेवरून, पोटावरून हळूवार फिरत होते. त्याने त्याचं तिच्यावरचं प्रेम बोलून व्यक्त केलेलं आणि आता तो स्पर्शातूनही त्याचं तिच्यावरचं प्रेम व्यक्त करत होता. पण तीच व्यक्त होत नव्हती. ती हळूहळू नक्कीच व्यक्त होईल याची खात्री होती त्याला. आज ती जेव्हा त्याच्या नजरेआड झालेली तेव्हा त्याला आणखीन पक्कं झालेलं की त्याचं तिच्यावर किती प्रेम आहे. तिच्याशिवाय राहूच शकत नाही तो. त्याचा स्पर्श तिला असह्य होत होता. अहो, ती बोलते. तो काय झालं? तशी ती काही न बोलता शांत होते. तो तिच्यापासून दूर होतो. तो तिच्यापासून दूर झाला हे कळताच ती डोळे उघडते आणि मागे वळून त्याच्याकडे पाहते. तो गालात मिश्किल हसत तिच्याकडे बघत होता. खट्याळ नजरेने तिला छळत होता. रिलॅक्स परी, तुझी संमती असल्याशिवाय मी कधीच पुढे जाणार नाही, असं म्हणून तो जाऊ लागतो. काही अंतरावर तो चालत गेला तशी ती त्याच्याजवळ जाऊन पाठीमागून त्याला घट्ट मिठी मारते. तिच्या स्पर्शाने सुखावला तो. खूपच खरं आणि गोड हसू आलं त्याच्या चेहऱ्यावर. अहो, I love you, ती हळूच बोलली. मी खूप प्रेम करते तुमच्यावर, स्वतःपेक्षाही जास्त. प्लीज तुम्ही मला तुमचं बनवा आता. मला सहन नाही होत या भावना. त्याने तिला एका हातात पकडून त्याच्यासमोर ओढून घेतलं. आता ते दोघे एकमेकांच्या डोळ्यात पाहत होते. काय म्हणालीस तू? तो शांतपणे हळूवार विचारतो. ती अहो लाजतच I love you पुन्हा नजर खाली झुकवत बोलते. त्याचे तर कान मंत्रमुग्ध होतात. त्याचा त्याच्या कानांवर विश्वास बसत नव्हता. पण ती खरं बोलली त्याला I love you असं. विश्वास तर त्याला ठेवावाच लागणार होता त्याच्या लाजऱ्या, निरागस, अबोल बायकोवर. अतिशय आनंद होतो त्याला. त्याने तिचा चेहरा हाताच्या उंजरीत पकडला तशी ती त्याच्याकडे पाहू लागली. तो I love you to बोलतो तिला. दोघे एकमेकांच्या डोळ्यात हरवतात. तिला वाटलं होतं तिच्यावर कधी कोण प्रेमच नाही करणार, पण आता राघवचं तिच्यावरचं प्रेम पाहून तिला भरून येतं. तिच्या डोळ्यातून अश्रू गालावर तरळतात. तसा राघव लगेच काळजीने परी बोलून तिचे गालावरचे अश्रू पुसतो. काय झालं परी? तू रडतेस का? माझं काही चुकलं का? विचारतो तो. ती त्याच्या मिठीत शिरून बोलते, अहो, हे आनंद अश्रू आहेत. मला खूप आनंद झालाय तुम्ही माझ्यावर खूप प्रेम करता ते पाहून. मला तर वाटलं होतं माझ्यावर कधी कोण प्रेम करेल का? तो तिचे खांदे पकडून स्वतःपासून दूर करून बोलतो, आता असा काहीही विचार करू नकोस. तिच्या ओठांकडे झुकतो.
तिचे डोळे तिच्याही नकळत बंद होतात. तो तिचे मुलायम ओठ त्याच्या ओठांमध्ये बंदिस्त करतो आणि तिला किस करू लागतो. त्याची हळूवार किस कधी पॅशनेटली होत जाते ते त्यांनाही नाही कळत. काही वेळानंतर तिचे श्वास वाढतात. ती तिच्या हातांचा दाब त्याच्या छातीवर देऊ लागते. तसा तो तिचे ओठ सोडतो. ती त्याच्या छातीवर डोकं ठेवून जोरजोरात श्वास घेऊ लागते. तो काही वेळ तिच्या केसांना कुरवाळत तिला मिठीत घेऊन तिथेच उभा राहतो. कथेचा पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.